महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या अभंगाच्या एका वाक्यामध्ये संतांची ओळख जी आहे ती सांगितली जाते. महाराष्ट्रातील हे प्रमुख संत म्हणून त्यांना ओळखलं जातं. सध्या आषाढी वारीचा सोहळा जो आहे तो महाराष्ट्रात सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ते आळंदीवरून प्रस्थान करून पंढरीला निघालेली आहे आणि आज ज्ञानेश्वर माऊलींचा त्यांचे धाकटे बंधू सोपानदेव यांच्या नगरीमध्ये दोन दिवसाचा मुक्काम असणार आहे. हेच ते मंदिर आहे Saswadमधलं की ज्या ठिकाणी सोपानदेवांनी समाधी घेतलेली आहे, त्यामुळं Saswad नगरीला एक धार्मिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सोपानदेवांच्या पालखीचं प्रस्थान जे आहे ते उद्या होणार आहे. आतापासूनच या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी जी आहे, रेलचेल जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. उद्या नेमका या सोहळ्याचं प्रस्थान कसे असेल, काय तयारी करण्यात आली, यंदाचा हा सोहळा कितवा आहे, याबद्दल बोलण्यासाठी या ठिकाणचे ट्रस्टी श्रीकांत गोसावी आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, यंदाचं या पालखी सोहळ्याचं कितवं वर्ष आहे आणि तयारी काय झाली आहे?
रामकृष्ण हरी. अ, यंदाचा पालखी सोहळा सोपान महाराजांचा हा एकशे एकविसावा पालखी सोहळा आहे. पालखी सोहळ्याबरोबर यावर्षी आपल्याबरोबर साधारणतः एकशे पाच दिंड्या आहेत आणि Saswadहून पंढरपुरात पोहोचेपर्यंत दीड ते दोन लाखपर्यंतचे संख्येने भाविक आपल्याबरोबर सहभागी होतात. उद्या सकाळी अकरा वाजता इथून प्रस्थान ठेवलं जाईल आणि या प्रस्थानामध्ये प्रामुख्याने अ, पालखीचे जे मानकरी असतात, हे सगळे दिंडीचे जे मालक असतात ते आणि स्थानिक अधिकारी आणि सरकारी अधिकारी या सगळ्यांचा मानसन्मान केला जातो आणि अकरा सव्वा अकराच्या दरम्यान हे प्रस्थान संपल्यानंतर साडे अकरा वाजता मंदिरातून आपण प्रस्थान ठेवतो.
किती दिवसाचा हा नेमका तुमचा प्रवास असणार आहे?
आणि
उद्यापासून किती दिवसात तो पूर्ण होईल?
बरोबर, ज्येष्ठ वद्य द्वादशीला आपण इथनं निघतो आणि आषाढ अ, शुद्ध दशमीच्या दिवशी आपण पंढरपुरात पोहोचतो. म्हणजे Saswadतून निघाल्यापासून बरोबर चौदा दिवस चौदाव्या दिवशी आपण पंढरपुरात पोहोचलेला असतो. तिथनं पुढं पाच दिवस आपला पंढरपुरात मुक्काम होऊन परतीचा आपला सात दिवसांचा प्रवास असतो.
सोहळ्याचा मार्ग नेमका कसा असणार आहे हा तुमचा उद्यापासून जो सुरू होतोय?
सोहळ्याचा मार्ग आहे तो Saswadहून निघाल्यानंतर पहिला मुक्काम आमचा पांगाऱ्याला असतो. मग पांगार, माणकी, निंबूत, सोमेश्वर नगर, कोऱ्हाळ, लासुर्णा, बारामती, माळे माळेगाव, बारामती या मार्गाने आम्ही अकलूज, भंडीशेगाव, वाखरी, पंढरपूर या मार्गाने जातो.
नेमकी दिनचर्या कशी असणार आहे?
रोज पहाटे चार वाजता महाराजांचा काकडा होतो, पूजा होते आणि साडेपाच वाजता काकडा पूजा वगैरे हे सगळे विधी दैनंदिन असतात. हे संपल्यानंतर साडेपाच ते सहाच्या दरम्यान पालखी रथामध्ये ठेवून पुढच्या प्रवासाला सुरुवात होते.
तर आपण पाहिलं की महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखले जाते आणि त्यापैकीच एक पुण्याच्या Saswadमधील असणारे हे सोपानदेव जे ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू आहेत आणि या पालखी सोहळ्याला देखील तितकंच महत्त्व असतं आणि या ठिकाणी ती तयारी पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून पुढे ह्या ठिकाणचं सोपानदेवांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे.